नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. मित्रांनो, महाजॉबच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण एका नवीन भरतीबाबतचा अपडेट या ठिकाणी घेत आहोत, ज्यामध्ये गट ब व गट क मधील विविध पदांसाठी कायमस्वरूपी सरकारी नोकरी अंतर्गत एक नवीन जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. कोणतीही पदवी असेल तर तुम्ही या ठिकाणी एलिजिबल होता अर्ज करण्यासाठी. ऑनलाईन अर्ज करायचे आहेत. कायमस्वरूपी नोकरी असल्यामुळे तुम्हाला पे स्केल सुद्धा या ठिकाणी चांगला मिळत आहे. आज आपण डिटेलमध्ये या भरतीबाबतच अपडेट घेणार आहोत. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल, चॅनल नक्की सबस्क्राईब कराल. जॉब रिलेटेड डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल आयकॉन नक्की क्लिक करा. बघा मित्रांनो, जाहिरात जी आहे ती या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी रुरकी यांच्यामार्फत ही भरती या ठिकाणी होत आहे, ज्यासाठी ऑनलाईन ॲप्लिकेशन मागवण्यात आलेले आहे इंडियन सिटीजन्सकडून. सत्तावीस दोन दोन हजार पंचवीसला ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघूया आपण कोणकोणती वॅकन्सी आहे ज्यासाठी तुम्ही अप्लाय करू शकता. तर बघा, ग्रुप बी मध्ये ज्युनियर टेक्निकल सुपरिटेंडंटच्या टोटल तीन जागांसाठी भरती होत आहे. लेवल सिक्सचा पे स्केल आहे. ओपनसाठी एज लिमिट अठरा ते बत्तीस वर्ष राहणार आहे. जे रिलॅक्सेशन आहे त्याबाबत सुद्धा माहिती आपण घेणार आहोत. असिस्टंट सिक्युरिटी ऑफिसर फिमेल याच्या एका जागेसाठी भरती होत आहे. सेमच क्रायटेरिया तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ज्युनियर इंजिनियर सिव्हिलच्या दोन जागा आहेत मित्रांनो. पे स्केल सेम आहे, एज लिमिट ओपनसाठी सेमच आहे. ज्युनियर टेक्निकल सुपरिटेंडंट सॅनिटेशनच्या एका जागेसाठी लेवल सिक्सचा पे स्केल आहे. अगेन अठरा ते बत्तीस वर्ष एज लिमिट ओपनसाठी राहील. ज्युनियर सुपरिटेंडंट राजभाषा एका जागेसाठी भरती होत आहे. अठरा ते बत्तीस वर्ष एज लिमिट ओपनसाठी राहील. आणि ज्युनियर सुपरिटेंडंट याच्या टोटल पाच जागा आहेत. हे एक पद महत्त्वाचं आपण म्हणू शकतो, ज्यासाठी लेवल सिक्सचा पे स्केल आहे. अठरा ते बत्तीस वर्ष एज लिमिट ओपनसाठी या ठिकाणी सुद्धा राहणार आहे. त्यानंतर काही महत्त्वाची पदे ग्रुप सी मध्ये सुद्धा आहे, ज्यामध्ये ज्युनियर लॅब असिस्टंटच्या टोटल अकरा जागांसाठी मित्रांनो भरती होत आहे. महत्त्वाचं पद आहे. अठरा ते सत्तावीस वर्ष एज लिमिट राहील. लेवल तीनचा पे स्केल आहे. हे एज लिमिट ओपनसाठी आहे. जे कॅटेगरी वाईज विश्लेषण आहे त्यानुसार सुद्धा एज रिलॅक्सेशन तुम्हाला मिळत आहे. आणि ज्युनियर असिस्टंट सर्वात महत्त्वाचं पद या भरतीमधलं, ज्याच्या टोटल एकतीस जागा आहे, ज्याचं कॅटेगरी वाईज विश्लेषण तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. यासाठी अगेन लेवल तीनचा पे स्केल आहे आणि अगेन अठरा ते सत्तावीस वर्षे एज लिमिट ओपनसाठी राहणार आहे. सो नंबर ऑफ वॅकन्सी जर बघितल्या तर चांगल्या आहेत मित्रांनो, तुम्ही प्रयत्न करू शकता. स्पेशली ज्या ग्रुप सी मधील पदांसाठी तुम्हाला अर्ज करता येणार आहे. पुढे आपण बघूया यासाठी लागणारं क्वालिफिकेशन काय. तर ज्युनियर टेक्निकल सुपरिटेंडंटसाठी एम एस सी रिस्पेक्टिव्ह फील्डमध्ये किंवा B Tech, B E or B S C with two years relevant experience किंवा M C A with one year experience असेल तर अप्लाय करू शकता. असिस्टंट सिक्युरिटी ऑफिसर फिमेलसाठी graduation four with four years experience, त्यानंतर should have military or N C C and fire fighting training, be able to drive light vehicle, motorcycle and handle fire alarms असंही त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. ज्युनियर इंजिनियर सिव्हिलसाठी डिप्लोमा तीन वर्षाचा सिव्हिल इंजिनिअरिंग, त्यामध्ये प्रिफरेबली फर्स्ट क्लास असेल तर अप्लाय या ठिकाणी करू शकता. ज्युनियर टेक्निकल सुपरिटेंडंट यासाठी B S C plus diploma in public health and sanitation or senior secondary school ten ten plus two in science stream plus diploma in public health and sanitation असेल तर अप्लाय करू शकाल.
ज्युनियर सुपरिटेंडंट राजभाषा, again post graduate degree in Hindi or bachelor degree in Hindi आणि त्यानंतर रिलेटेड सब्जेक्टमध्ये तुमचा इंग्लिश असेल तर अप्लाय करू शकता. कोणतेही एक क्वालिफिकेशन असेल तर तुम्हाला अर्ज करता येईल. या व्यतिरिक्त ज्युनियर सुपरिटेंडंट पदासाठी मास्टर डिग्री कोणती असेल तरी चालेल किंवा बॅचलर डिग्री आणि दोन वर्ष एक्सपिरियन्स असेल तरी तुम्ही अप्लाय करू शकता. Knowledge of computer office application आणि सेक्रेटरी प्रॅक्टिसेसचा असणे आवश्यक आहे. ज्युनियर लॅब असिस्टंटच्या अकरा जागांसाठी अप्लाय करण्यासाठी bachelor degree in appropriate field or B C A or diploma in engineering. आता कोणत्याही एका फील्डमध्ये या ठिकाणी तुमची बॅचलर डिग्री असेल तर तुम्ही अप्लाय या ठिकाणी करू शकता. आणि ज्युनियर असिस्टंटच्या ज्याच्या एकतीस जागा आहेत, महत्त्वाचं पद या भरतीमधलं आपण म्हणू शकतो, त्यासाठी bachelor degree with computer knowledge knowledge of computer office applications असेल तर अप्लाय करू शकाल. कोणतीही पदवी असेल तर तुम्हाला अप्लाय करता येणार एक महत्त्वाचं पद आहे, या पदासाठी तुम्ही फोकस करू शकता. आता एजमध्ये मी जे सांगितलं ते ओपनसाठी होतं, त्यामध्ये रिलॅक्सेशन पाच वर्ष एस सी एस टी कॅटेगरीला मिळत आहे, तर तीन वर्ष एज रिलॅक्सेशन या ठिकाणी ओबीसी कॅन्डिडेटला मिळत आहे. या व्यतिरिक्त या ठिकाणी दहा वर्ष जे हँडिकॅप कॅन्डिडेट आहेत त्यांना सुद्धा एज रिलॅक्सेशन मिळत आहे. या बेसिसवर तुम्ही तुमचं एज कॅल्क्युलेट करून या ठिकाणी जर एलिजिबल होत असाल तर नक्की अर्ज करू शकता. त्यानंतर बघा या ठिकाणी मित्रांनो जनरल इन्स्ट्रक्शन कॅन्डिडेट्सला ज्यामध्ये category of applicant U R ओपनसाठी पाचशे रुपये फॉर्म फी त्यांनी ऑनलाईन अप्लाय करताना घेतलेली आहे. ओबीसी ईडब्ल्यू एसला चारशे रुपये राहील, तर S C S T handicap woman I I टीच्या जे रेग्युलर एम्प्लॉय आहेत त्यांना कोणतीही फॉर्म फी या ठिकाणी घेतलेली नाही आहे. सो या बेसिसवर जर तुम्ही बघितला तर ॲटलिस्ट जे कॅटेगरीमध्ये कॅन्डिडेट आहेत किंवा वुमन कॅन्डिडेट असाल तर अर्ज करून ठेवू शकता. यासाठी जॉब लोकेशन नक्कीच मित्रांनो तुमचं I I T Roorkee या ठिकाणी राहणार आहे. एक्झाम सेंटरबाबत माहिती नाही आहे, मात्र प्रॉबब्ली त्याच ठिकाणी तुमची एक्झाम होऊ शकते. याबाबत काय तुम्हाला क्वेश्चन्स असतील तुम्ही ईमेल आणि कॉन्टॅक्ट नंबरवर त्याबाबतची माहिती घेऊ शकता. यासाठी ऑनलाईन अप्लाय करायचा अठ्ठावीस दोन हजार पंचवीस पासून सात चार दोन हजार पंचवीस पर्यंत. सो जवळपास अजूनही भरपूर वेळ आहे. तुम्ही या ठिकाणी जर इंटरेस्टेड असाल तर अर्ज करू शकता I I टीच्या ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन. याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तिथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकाल. या भरतीबाबत काय डाऊट असेल तर कमेंट करून विचारा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो. धन्यवाद.